सातपूरमध्ये बनावट पनीर आढळलंय. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर अन्न औषध प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. 239 किलो बनावट पनीर जप्त करून नष्ट करण्यात आलंय. नाशिकच्या येवला तालुक्यातील आडगाव या ठिकाणी गेल्या 10 दिवसांपासून ग्रामपंचायतीने पाणी पुरवठा केलेला नाहीये. त्यामुळे संतप्त नागरिकांनी सरपंच, ग्रामसेवक यांना ग्रामपंचायतीच्या कार्यालयातच कोंडून ठेवलंय. जोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होणार नाही तोपर्यंत कार्यालयाचं कुलूप खोलणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय.
जो वाटप करतोय ते बोल.
सण आला रेशन द्या, पाडव्यासारखा असं पवित्र असं सण आलाय.
मालेगाव शहरात अज्ञातांनी एका व्यापाऱ्याला लुटलंय. चोरट्यांनी व्यापाऱ्याच्या गाडीची काच फोडून 25 लाखांची रोख रक्कम लंपास केली आहे. व्यापारी रात्री जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्याची गाडी अडवली आहे आणि त्यानंतर पाठीमागून आलेल्या अन्य दुचाकी स्वारांनी त्यांच्या गाडीची काच फोडून गाडीतील रक्कम पळवली आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये तोतया जिल्हाधिकाऱ्याने नागरिकांना लाखो रुपयांचा गंडा घातलाय. त्याने नोकरी आणि सरकारी जागेवर घरे बांधून देण्याचं आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक केली आहे. या तोतया जिल्हाधिकाऱ्याला पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. तर रिंकल नरेश रंजक उर्फ अब्दुल रहमान असं त्याचं नाव आहे. पोलीस सखोल चौकशी करतात.